सनातन हिंदू धर्मात सापांना खूप महत्व आहे. सापांना नेहमीच देवतांमध्ये स्थान मिळाले. मात्र या विषबाधेच्या कल्पनेनेही सर्वसामान्यांना भीतीने थरकाप होतो. हे विषारी प्राणी इतके प्राणघातक असू शकतात की त्यांच्या चाव्यामुळे मृत्यू देखील होऊ शकतो. पण सापासोबतच त्याच्या त्वचेबद्दलही हिंदू धर्मात अनेक समजुती आहेत. ज्योतिषशास्त्रात शनी आणि राहू यांचे प्रतिनिधित्व करणाऱ्या या सापाची त्वचा फार महत्त्वाची मानली जाते. सापाची कातडी आठमुखी रुद्राक्षाप्रमाणे गुणकारी असते असे मानलं जातं. संपूर्ण प्रकार पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. एखाद्याच्या कुंडलीत आठव्या भावात शनी दुर्बल असेल तर कन्या राशीत हा योग तयार होतो. अशा स्थितीत जेव्हा जेव्हा शनीची दशा येते तेव्हा अशा व्यक्तीचा साप चावल्यामुळे मृत्यू होऊ शकतो. अशा व्यक्तीने घरामध्ये सापाची कातडी पांढऱ्या कपड्यात गुंडाळून ठेवली तर त्यामुळे त्याच्यावरील शनीचा अशुभ प्रभाव बऱ्याच अंशी कमी होतो. सापाचा थेट संबंध शनी आणि राहूशी आहे. सापाची कातडी पांढऱ्या कपड्यात गुंडाळून घराच्या पश्चिम दिशेला ठेवा. आपण इच्छित असल्यास आपण दक्षिण पश्चिम मध्ये देखील ठेवू शकता. चमत्कारिक परिणाम दिसून येतात. पश्चिम दिशेला ठेवल्यानं घरात धनाची कमतरता भासत नाही.